तळागाळातला समाज हा या लोकांशी भांडू शकत नाही किंवा स्पर्धा करू शकत नाही, म्हणून डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी हे लक्षात घेतलं आणि आरक्षण आणलं. मित्रांनो, हे सामाजिक धर्तीवरती आरक्षण आणलं गेलं. बऱ्याच वेळा असं म्हटलं जातं की आरक्षण दिल्यानंतर दर्जा घसरतो. कसा घसरतो मला सांगा. शाळेमध्ये प्रवेश मिळण्यासाठी, कॉलेजमध्ये मिळण्यासाठी, प्रवेश मिळण्यासाठी आरक्षण आहे, पण तिथून बाहेर पडल्यानंतर पास होण्यासाठी आरक्षण नाहीये. सवर्ण असेल किंवा अवर्ण असेल, या सगळ्यांना मार्काचं जे पासिंगचं जे लिमिट आहे ते सगळ्यांना सारखं आहे. मग असं असताना आरक्षण हे यामुळे दर्जा खराब होतो हे म्हणणं मात्र चुकीचं आहे. लोक म्हणतात, मुद्दामून असं समाजामध्ये पेरलं गेलेलं आहे की जात नाही ती जात, पण माझं असं म्हणणं आहे की जात या शब्दामध्येच जात, ती जाऊ शकते ती जात. हे विचार सर्वांनी आपण ठेवले पाहिजे. जातीवाद मिटला पाहिजे. लोकांना आरक्षण संपावं वाटतं, पण जातीवाद मिटू नये असं वाटत नाही. मला असं सर्वांना विचारायचं आहे, सांगायचं आहे की ठीक आहे, ज्यांना आरक्षण मिळतं ते स्वतःचं नाव जातीच्या दाखल्यावर किंवा जात लिहितात, पण ज्यांना आरक्षण नाही, काही फायदा नाही, ते स्वतःची जात का लिहितात जातीच्या दाखल्यावरती? त्यांनी त्यांच्या जाती मिटल्या पाहिजे ना. आणि ते जेव्हा त्यांच्या जाती मिटवतील आणि हे जेव्हा होईल तेव्हा खऱ्या अर्थाने जातीवाद मिटेल असं मला वाटतं.